शिवसेनेच्या आमदार यामिनी जाधव यांच्याकडून बुरखा वाटप करण्यात आलाय. कडवट हिंदुत्वाचा पुरस्कार करणाऱ्या शिंदेच्या सेनेकडून बुरखा वाटप करण्याची माहिती समोर आली. आपके ऊपर नाराजगी नहीं, बीता कल चला गया असं वक्तव्य सुद्धा यामिनी जाधव यांनी केलंय. तर लोकसभेला दक्षिण मुंबईतून यामिनी जाधव पराभूत झाल्या आणि विधानसभेची मोर्चे बांधणीचा प्रयत्न कुठेतरी दिसतोय. यामिनी जाधव यांच्या भायखळा मतदारसंघात मुस्लिम मतदारांची लक्षणीय संख्या आहे.
ख्याल आया, मैं आपके किसी के ऊपर कोई मेरी नाराजगी नहीं है, क्योंकि जो बीता हुआ पल है वो चला जाता है और उसमें जीने में यामिनी यशवंत जाधव को कोई इंटरेस्ट नहीं. आने वाले पल की तरफ देखना बहुत जरूरी है. अल्लाह ने आप सभी को एक चीज बहुत बेशुमार बेशुमार खूबसूरत नवाजी है. चेहरा नहीं, चेहरा नहीं, ये जो सर है ना, इसके अंदर मुट्ठी जैसा, क्या बोलते हैं, मुट्ठी जैसा ही है ना, है ना. तो ये सिर्फ अल्लाह ने डाला नहीं है, इसका इस्तेमाल करना बहुत जरूरी है.
तर लोकसभा निवडणुकीच्या वेळी भायखळा मतदारसंघात ठाकरे आणि शिंदेच्या उमेदवाराला किती मतं पडली यावर सुद्धा एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. भायखळा मतदारसंघ दोन हजार लोकसभा दोन हजार चोवीस अरविंद सावंत शहाऐंशी हजार आठशे त्र्याऐंशी मतं, यामिनी जाधव चाळीस हजार आठशे सतरा मतं. स्वतःच्याच भायखळा मतदारसंघात यामिनी जाधव सध्या पिछाडीवर होत्या. महायुतीतर्फे लढताना सेहेचाळीस हजार सहासष्ट मतांनी पिछाडीवर राहिल्या. त्यामुळे मतदारसंघातील मुस्लिम मतदारांना आपलंसं करण्याचे प्रयत्न सुरू केल्याच्या चर्चा आहे.